देशाचे माजी पंतप्रधान, अर्थतज्ज्ञ माननीय डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं या ठिकाणी काल दुःखद निधन झालं. या दुःखद निधनाच्या वार्तेमुळे या ठिकाणी संपूर्ण काँग्रेसमध्ये एक दुःखद अवकळा पसरलेली आहे. कालच या ठिकाणी बेंगलोरमध्ये आपलं अधिवेशन होणार होतं बेळगावमध्ये, तर ते सुद्धा स्थगित करण्यात आलेलं आहे आणि 7 दिवसासाठी हा दुखवटा असणार आहे. देशातील सर्व काँग्रेसचे सर्व कार्यक्रम या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत. पुढील दिशा ही 7 दिवसानंतर ठरवली जाईल. मनमोहन सिंगांनी ज्या वेळेला संपूर्ण जगामध्ये आर्थिक संकट ज्या वेळेला ओढवलं होतं, अमेरिकेसारखा देशसुद्धा या ठिकाणी आर्थिक संकटात होता, पण त्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंगांनी या ठिकाणी संपूर्ण जगाला एक आदर्श दाखवून दिला की अर्थव्यवस्था सक्षमपणे कशी सांभाळली जाते आणि त्यावेळेला तेवढ्या संकटाच्या काळातसुद्धा भारताची आर्थिक परिस्थिती ही मजबूत होती आणि त्याचं संपूर्ण श्रेय डॉक्टर मनमोहन सिंगांना जाते. आणि आज ते गेल्यामुळं फक्त काँग्रेसचीच नव्हे, या देशाचीसुद्धा मोठी हानी झालेली आहे. आणि आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं जी बाईक रॅली या ठिकाणी आपण संविधान बचावासाठी घेणार होतो ती आपण स्थगित केलेली आहे. बंटी साहेबांच्या आदेशानुसार या ठिकाणी पुढची दिशा ठरवली जाईल आणि आज आम्ही या ठिकाणी भावपूर्ण अशी श्रद्धांजली कोल्हापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी आदरांजली वाहतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.